अकोल्यात जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने इतिहास घडवला आहे. आदेशाचे पालन न केल्यामुळे सारडा ऑइल इंडस्ट्रीजचे गजानन रामपाल सारडा यांना तुरुंगात रवानगी करण्यात आली आहे. ग्राहक हक्काचे जळजळीत उदाहरण ठरणारी ही घटना सर्वांच्या चर्चेचा विषय ठरली आहे. ग्राहक आयोगाच्या आदेशाला धाब्यावर बसवलं आणि परिणामी थेट तुरुंगात रवानगी. अकोल्यातील जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने पहिल्यांदाच असा ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. सारडा ऑइल इंडस्ट्रीजचे भागीदार गजानन रामपाल सारडा यांनी सौ तारा अग्रवाल यांच्याकडून घेतलेली ठेव परत न केल्यामुळे आयोगाने त्यांच्यावर गुन्हा दाखल करून रक्कम व्याजासह परत करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेशाचे पालन न केल्यामुळे तक्रारकर्त्या सौ अग्रवाल यांनी अवमान प्रकरण दाखल केले. निकाल काय झाला? 1 वर्षाची शिक्षा, 10,000 रुपये दंड आणि त्यानंतर थेट कन्व्हिक्शन वॉरंट. जुने शहर पोलीस ठाण्याचे शिपाई अस्लम शेख व शैलेंद्र पाचपोर यांनी अथक प्रयत्न करून गजानन सारडा यांना अटक केली आणि त्यांना आयोगासमोर हजर केले. त्यानंतर त्यांनी जमिनीसाठी अर्ज केला, पण तो नामंजूर झाला आणि त्यांना थेट तुरुंगात पाठवण्यात आलं. ही घटना म्हणजे ग्राहक आयोगाच्या इतिहासात एक आदर्श उदाहरण बनली आहे. अध्यक्ष SS Kulkarni, सदस्य NV Agarwal व सौ बेलोकार यांनी दिलेल्या या निर्णयामुळे जनतेला एक स्पष्ट संदेश मिळाला. ग्राहकांच्या हक्कांना हलगर्जीपणाने घेणे आता परवडणारे नाही.